हद्दच झाली. भांडणाच्या रागात महिलेनं पुरुषाचा कानच खाल्ला. उत्तर प्रदेशच्या आग्रा येथून धक्कादायक घटना समोर आली आहे. एका महिलेनं धक्कादायक कृत्याची सर्वत्र चर्चा होते. महिलेच्या भयंकर कृत्यानं सर्वजण चकित झाले आहेत. महिलेनं भांडणादरम्यान एका पुरुषाचा कान चावला, त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचा कानच गिळला असा आरोप महिलेवर करण्यात आला. उत्तर प्रदेशचा आग्रा येथील नगलापदीजवळ ही घटना घडली आहे. मीडिया रिपोर्टनुसार उत्तर प्रदेशच्या नगलापदीच्या देवीनगर येथे रवींद्र यादवच्या घरामध्ये अनेक कुटुंब भाडेतत्वावर राहतात. अशाच प्रकारे एक कुटुंब होतं आणि अशाच घरातील भाडोत्री रामवीर हा त्याच्या मुलाला ई रिक्षाने शाळेत सोडवायला गेला होता. त्याने बाहेर जाऊन मेन गेटचा टाळा खोलला. त्यानंतर सकाळी सहा वाजता मुलाला शाळेत परीक्षेसाठी घेऊन गेला. मुलाला शाळेत सोडवण्याच्या घाईत तो गेटचा टाळा लावायलाच विसरला आणि याच गोष्टीवरून मोठं भांडण झालं. दुसऱ्या एका घरात राहणाऱ्या संजीव आणि त्याच्या पत्नी राखीनं गेटला टाळा न लावल्यावरून कडाक्याचं भांडण सुरू झालं. दोन्ही भाडोत्री एकमेकांना शिव्या देऊ लागले. एकमेकांना शिवेगाळ सुरू असताना संजीवने रामवीर बघेलचा हात पकडला आणि त्यानंतर संजीवच्या पत्नीने रामवीरचा कानच चावला. संजीवच्या पत्नीने रामवीरच्या कानाचा तुकडा पाडला आणि या घटनेनंतर इतर भाडोत्री देखील वाद सोडवायला धावले. या भांडणानंतर महिला इतकी रागावली होती की सर्वांच्या समोरच तिने रामवीरचा उजवा कानच चावला. राखीने रामवीरच्या कानाचा तुकडा पाडला आणि त्यावेळी भांडण सोडवायला आलेले पाहतच राहिले. भांडण सोडवायला आलेल्या लोकांनी महिलेला सर्जरी करण्यासाठी कानाचा तुकडा द्यायला सांगितला, तर या महिलेने कानाचा तुकडाच गिळला. या घटनेप्रकरणी ठाणे न्यू आग्रा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांनी सुरू केला आहे.